नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा SUPERFAST आढावा. गाडी फोडली तरी मिटकरींची माघार नाही, सुपारी बहादर म्हणत पुन्हा डिवचलं. मनसैनिकांच्या भूमिकेकडे लक्ष. बांगलादेशातील सत्ता पालटानंतर प्रमुख विरोधी नेत्या खालिदा झिया यांच्या सुटकेचे आदेश. अविनाश साबळेने करून दाखवले, तगड्या स्पर्धकांना टक्कर देत गाठली फायनल. जायकवाडी धरण क्षेत्रात झपाट्याने पाणी वाढायला सुरुवात झाली, शेतकऱ्यांची लगबग सुरू. बालविवाह रोखण्याची जबाबदारी आता ग्रामपंचायतीकडे, सरकारकडून महत्त्वाचा आदेश जारी. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाची उघडीप, धरणातील विसर्ग वीस हजार क्युसेकवर, नद्यांच्या पाणी पातळीतही घट. इलॉन मस्कच्या न्यूरालिंकची कमाल, मेंदूत चिप बसवून दुसरी मानवी शस्त्रक्रिया यशस्वी. ठाकुर्लीजवळ ओव्हरहेड वायर तुटल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, प्रवाशांचे हाल. विशाळगडावरील इस्लामिक अतिक्रमण, दर्गा सुद्धा उद्ध्वस्त करायला लावणार, माजी आमदारांचा थेट इशारा. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देत सोडलाय देश, बांगलादेश मीडियाची माहिती. पूजा खेडकर प्रकरणानंतर मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये, मंत्रालय परिसरातील अधिकाऱ्यांच्या गाडीवरील दिवे काढले. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा, विरोधी याचिका कोर्टाने फेटाळली, सरकारच्या धोरणात हस्तक्षेप करण्यास नकार. अनिल देशमुखांच्या डोक्यावर परिणाम, त्यांच्यासह सलील देशमुख आणि संजय पांडेंची नार्को टेस्ट करा, परमबीर सिंहांची मागणी. मी हातपाय जोडले म्हणणारे परमबीर सिंह स्वतः दाढी मिशी कापून सहा महिने बिळात लपून बसले. अनिल देशमुखांचे पुत्र सलील देशमुख यांचा हल्लाबोल. लोकसभेला ज्या बहिणींनी मतदान केलं नाही त्यांनाही अर्ज भरू द्या, लाडकी बहीण योजनेत पक्ष आणू नका, अजित पवारांचे आवाहन. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकींची राजकीय निवृत्ती जाहीर, पुतण्याला मैदानात उतरवणार. मनसेचे विधानसभेसाठी दोन उमेदवार जाहीर, शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर तर पंढरपुरातून दिलीप धोत्रे यांच्या नावाची घोषणा. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचा राजीनामा, बहिणीसह देश सोडून भारतात दाखल, दिल्ली मार्गे लंडनला जाणार असल्याची माहिती.
माझ्याकडे सगळ्यांनी राजीनामे द्या, मला बदल करायचे आहे. पवारांच्या बारामतीत अजितदादा गरजले. आजच्या SUPERFAST मध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.